नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. कांद्याला अपेक्षित भाव. धुळ्यातील प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची तोबा गर्दी. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथील एक गोठ्याला भीषण आग, 7 पारड्यांचा जळून मृत्यू. नेर येथे गारपीट व वादळी वाऱ्यासह पाऊस, शेती पिकांचं मोठं नुकसान. हनुमान जन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. शिक्षकांना नियुक्ती आदेशासह प्रलंबित वेतन द्यावे, अन्यथा काळे फासू आंदोलन करू, महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेचा इशारा. जितो महिला टीम धुळेच्या वतीने जागतिक नवकार महामंत्र दिवस होणार साजरा. नेर येथे रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना देण्यात आल्या शुभेच्छा. साक्री तालुक्यातील इंदवई गावात कानुबाई माता नवसाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. पुढील 2 महिने फक्त मिशन अतिक्रमण हटाव मोहीम, Dhule मनपाच्या आयुक्ता अमिता दगडे पाटील यांची माहिती. कांदा उत्पादनाला अपेक्षित भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीसाठी Dhule शहरातील प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठी गर्दी केली होती. तसेच शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी चेअरमन संदीप महाले यांनी आवाहनही केलं होतं.
प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा आवक वाढली. शेतकऱ्यांनी कांदा विक्रीस आणावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Dhule शहरातील साक्री रोडवरील मोराणे हद्दीत प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती असून या समितीत शेतकऱ्यांना परवडेल असा कांदा खरेदी विक्री केला जात असतो. सध्या कांद्याची आवक वाढल्याने या ठिकाणी सफेद कांदा 700 ते 950 रुपये, लाल कांदा 700 ते 1400 रुपयेपर्यंतचा या भावाने खरेदी विक्री होत असून याचा लाभ सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावा असं आवाहन चेअरमन संदीप महाले यांनी केलं आहे.
मी संदीप प्रताप महाले, खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती प्रताप नाना महाले चेअरमॅन बोलतोय मी. तरी कांद्याची चांगल्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. तरी सर्व लोकांना, शेतकऱ्यांना मी आवाहन करतो का इकडं या, आपल्या इकडं कसले पैसे लागत नाही, मजुरी लागत नाही, आम्हाला तोलाही लागत नाही, त्या हिशोबाने तुम्ही या. अजून कांद्याला, सफेद कांद्याला 700 पासून 950 रुपये भाव आहे. लाल रांगडी कांद्याला 700 पासून 1350 1400 रुपये भाव आहे.
Dhule तालुक्यातील आनंदखेडा शिवारातील एका गोठ्याला परवा दुपारी अचानक आग लागली. या आगीत शेतीउपयोगी अवजारांसह पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर 7 म्हशींचा जळून मृत्यू झाला. तसेच 10 म्हशी देखील गंभीर जखमी झाल्या आहेत. Dhule तालुक्यातील आनंदखेडा शिवारात पितांबर फकीरा भामरे यांचा गोठा असून काल दुपारी गोठ्याला अचानक आग लागली. आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केले. या आगीत 7 पारड्यांचा जळून मृत्यू झाला, तर 10 म्हशी गंभीर भाजल्याने त्यांची प्रकृतीही चिंताजनक असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. या आगीत शेतीउपयोगी साहित्यासह 15 ते 20 पोते पशुखाद्य तसेच मका, गहू या पिकांचंही नुकसान धरून एकूण 60 ते 70 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान या आगीचं वृत्त कळताच घटनास्थळावर Dhule जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी यांनी धाव घेत घटनेची माहिती जाणून घेतली. सदर आग कशामुळे लागली याचे नेमके कारण समजू शकलेले नाही. Dhule तालुक्यातील नेर येथे गारपीट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचं आगमन झालं. तसेच मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं वृत्त आहे. तसेच अचानक अवकाळी पाऊस आल्याने गारपीटसह वादळी वाऱ्यांमुळे मका पीक, बाजरी, ज्वारी, गहू, कांदा पीक हे जमीनदोस्त झाले असून शेतकरी वर्ग चिंतातूर झालाय. तसेच ऐनवेळेस काढणीवर आलेल्या पिकांचे देखील नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडातील घास अवकाळी पावसाने हिसकावून घेतलाय. तसेच नेरसह परिसरातील खंडलाय, नवे भदाणे, जुने भदाणे, देऊर, म्हसदी, अकलाड, मोराणे, लोणखेडी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस पडला असल्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
यामुळे शेतकरी वर्गांना आशीर्वाद अनावरण झाले आहे. तसेच शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. Dhule शहरातील पांढरा नदी किनारी असलेल्या प्राचीन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात दरवर्षाप्रमाणे हनुमान जन्मोत्सव सोहळा येत्या 12 एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन मंदिराचे विश्वस्त पंडित शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा यांनी केलं आहे. यात दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र पठण, 9 व 10 एप्रिल रोजी अखंड रामायण पाठाचं आयोजन करण्यात आलं आहे. 11 एप्रिल रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान सुंदरकांड पाठ, 56 भोग महाप्रसाद व रात्रभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी दिनांक 15 एप्रिल रिपीट शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता भजन व सकाळी 6 वाजता जन्मोत्सव व आरती बालभोग लावण्यात येणार आहे. सायंकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ज्या भाविकांना भंडाऱ्यासाठी काही देणगी द्यावयाची असेल त्यांनी पंचमुखी हनुमान मंदिराचे पुजारी शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा उर्फ गुरुजी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Dhule शहरातील महानगरपालिका इंग्रजी शाळा क्रमांक 9 मधील शिक्षकांचे प्रलंबित वेतन मिळावे व त्यांना नियुक्तीचा आदेश देण्यात यावा या आशयाच्या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेतर्फे आयुक्ता अमिता दगडे पाटील यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की मनपा इंग्रजी शाळा क्रमांक 9 येथील शिक्षिकांचे नियुक्ती आदेश तसेच त्यांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी मनसेने आयुक्तांची वेळोवेळी भेट घेतली होती. तसेच दिनांक 21 मार्च 2024 रोजी लेखी निवेदन देखील दिले होते. त्यानंतर माननीय आयुक्त यांनी दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी महासभेमध्ये संबंधित शाळा क्रमांक 9चा विषय घेऊन ठराव पास केला. त्यामध्ये 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली. तसेच त्यांचे मानधन 8,000 रुपयांवरून 10,000 रुपये प्रति महिना करण्यात आले होते. तसे लेखी आदेशही आयुक्त यांनी दिले होते. पण आज 3 महिने होऊन देखील महानगरपालिका शिक्षण मंडळाचे निगरगट्ट अधिकारी श्री दिगंबर दासरवाड या अधिकाऱ्याने नियुक्ती आदेश दिले नाही. तसेच नाहीतर शिक्षकांचे दिवाळीचे ऑक्टोबर ते डिसेंबर 3 महिन्यांचे मानधन 8 दिवसांपूर्वी दिले आणि आता जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांचे मानधन अद्यापर्यंत देखील दिलेले नाही. या अधिकाऱ्याच्या पैशाची अपेक्षा आहे का?
असल्यास स्पष्ट सांगावे, ते आम्ही आमच्या पक्षामार्फत देऊ व काहीच मागणी नसल्यास नियुक्ती आदेश का दिले नाहीत, याचाच अर्थ हा अधिकारी आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली देत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. तरी लवकरात लवकर नियुक्ती आदेश देण्यात यावा, अन्यथा काळे फासो आंदोलन करण्यात येईल, असा निर्वाणीचा इशारा मनसेने दिला आहे.
आज आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले. 31 डिसेंबर 2024 रोजी महानगरपालिकेच्या 9 नंबर शाळेमधील शिक्षकांचे मानधन आणि त्यांच्या नियुक्ती आदेशचा ठराव पारित झाला होता. 3 महिने उलटून देखील आजपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील दासरवाड सर जे आहेत, हे जे अधिकारी आहेत, यांनी कुठल्याच प्रकारे त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. कारण अद्यापपर्यंत स्पष्ट केलेले नाही. आयुक्तांना आम्ही 3 ते 4 वेळेस या संबंधित भेटलो आहे. अजूनपर्यंत आयुक्तांनी दासरवाडावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. जर संबंधित शिक्षकांना 3 दिवसाच्या आत नियुक्ती आदेश दिले नाही आणि त्यांचे उर्वरित 3 महिन्याचे मानधन दिले नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासेल, त्यांना कुठल्याही प्रकारे रस्त्यावर फिरू देणार नाही.
जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना जितो दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक नवकार महामंत्र दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करणार आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन Dhule जितो महिला टीमच्या वतीने करण्यात आलं आहे. हा दिवस जागतिक शांती, आध्यात्मिक प्रगती आणि मानसिक शुद्धीकरणाचे प्रतीक म्हणून इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या शुभप्रसंगी नवकार महामंत्राचा एकत्रितपणे जप केला जाईल. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण 74 जितो अध्याय, 9 झोन, 31 आंतरराष्ट्रीय अध्याय, 100 देश, 108 अनुष्ठान स्थळ आणि 6000 जैन देरासर उपाश्रय स्थानक यांच्याकडून केले जाईल. या भव्य दिव्य कार्यक्रमाचा उद्देश नवकार महामंत्राच्या अद्भुत शक्तीचा प्रसार करणे आणि अधिकाधिक लोकांना त्याच्याशी जोडणे आहे. या महत्त्वाच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तुम्ही जितो महिला टीमसोबत सामील व्हावे. सदर माहिती जास्तीत जास्त बांधवांनी जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करावी आणि त्यांना या महायज्ञासाठी नोंदणी करण्यास प्रवृत्त करावे. यासाठी आपणां सर्वांनी रजिस्ट्रेशन करून सहभागी व्हावे, असे आवाहन Dhule जितो महिला टीमच्या वतीने करण्यात आले आहे.
हो रहा है, वो नवकार मंत्र की महिमा को प्रसारित करने के लिए बहुत अच्छा कदम है, जिसमें हर एक व्यक्ति तक ऐसे वर्ल्ड में सबसे सर्वश्रेष्ठ मंत्र महामंत्र नवकार कहा गया है। इसमें किसी व्यक्ति की व्यक्ति को नमन नहीं है बल्कि गुणों का नमन है, इसलिए इसका महत्व बहुत ज़्यादा है, बहुत अधिक महत्व है। और हम सभी भी इस नवकार महामंत्र को सुबह 8:01 से 9:36 को 9 अप्रैल को हीरे भवन में करना है। और दुनिया के लिए विशेष बात है कि नारी शक्ति द्वारा आयोजित लेडीज विंग ये आयोजन कर रही है, ये बहुत बहुत साधुवाद के पात्र है। इन्हीं के साथ।
आचार्य, उपाध्याय और सब जो जितने भी साधुगण हैं, उनका यहाँ पे गुणगान होता है. ओम नमो अरिहंताणं, ओम नमो सिद्धाणं, ओम नमो आयरियाणं, ओम नमो उवज्झायाणं, नमो लोए सब साहूणं, एसो पंच नमोकारो सब पावपणासनो मंगलानं च सव्वेसिं परमं हवै मंगलं, परमं हवै मंगलम्.
म्हणजे भगवान महावीरचा संदेश महावीर जयंतीच्या अवसरवर पूर्ण विश्वात शांती आणि आध्यात्मिक सुख यांचा पूर्ण समूह आणि सगळी पूर्ण विश्वामध्ये शांतीचा संदेश जर आपण कोणत्या माध्यमातून पोहोचवायचा तर तो नवकार मंत्र याचं चॅन्टिंग, चॅन्टिंग म्हणजे जाप, असं पूर्ण विश्वामध्ये आम्हाला सगळ्यां समोर सोबत करायचं आहे. आणि याच्यात 108 देश सोबत जोडतील एकाच टायमाला 8 वाजून 1 मिनिटापासून तर 9 वाजून 36 मिनिटापर्यंत. आणि 250हून जास्त प्लेयर्स, सेलिब्रिटीज आणि पॉलिटिशियन्स सगळे आम्ही सगळ्यांना बोलवलेलं आहे. आणि जे धर्माचे जे धर्मगुरू असतील किंवा प्रमुख असतील किंवा अध्यक्ष असतील, सगळ्या धर्माचे सर्व प्रांतीय लोकांना आम्ही जाऊन स्वतः इन्व्हाइट करतो आहे. आणि सगळ्यांना त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत, जे पण पॉलिटिशियन्स पण असतील, MLA किंवा जे पण असतील, त्यांना पण आम्ही सगळ्यांना इथे बोलवलेले आहे. त्यांना त्यांच्या पूर्ण टीमसोबत, त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत सगळ्यांनी सोबत येऊन भगवान महावीरचा शांतीचा अमनचा संदेश सगळ्यांनी मिळून सोबत करायचा आहे. त्याच्यासोबत सोबत जाप तर आहेच आणि आम्ही थोडीशी भक्ती पण ठेवली आहे. त्याच्यासाठी आम्ही जळगावमधनं एक इव्हेंटच्या टीमला पण बोलवलेलं आहे. तर सगळ्यांना आमचे जितो टीमतर्फे आव्हान आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येत तिथे उपस्थित राहावे. आणि रजिस्ट्रेशनसाठी हा मेसेज पूर्ण ग्रुपमध्ये आम्ही पाठवतो आहे. त्याचा जो स्कॅनर आहे, स्कॅन करून तुम्ही सगळेजण रजिस्ट्रेशन खूपच सोप्या पद्धतीने स्वतःच्या एका मोबाईलवरून पूर्ण फॅमिलीचं सुद्धा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे निशुल्क रजिस्ट्रेशन आहे. फक्त दोन वेगवेगळ्या गोष्टी अशा आहेत की हे रजिस्ट्रेशनचं जे काउंट आहे ते धुळ्याचं नॅशनलमध्ये हा काउंट वरती जाणार आहे की धुळ्यामध्ये किती लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. तर जास्तीत जास्त धुळ्याचे लोक जर रजिस्ट्रेशन करतील तर आपल्याच धुळ्याचं नाव वरती नॅशनलमध्ये जाणार आहे.
31 मार्च रोजी मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र सण रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Dhule तालुक्यातील नेर गावातही ग्रामपंचायत सदस्य दीपक मोरे यांच्याकडून रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. रमजानचा एक महिना मुस्लिम बांधवांकडून उपास ठेवल्यानंतर 31 मार्च रोजी सर्वत्र ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Dhule तालुक्यातील नेर गावातही समस्त मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन रमजान ईद साजरी केली. यावेळी गावात शांतता आणि अखंडता कायम राहावी यासाठी मुस्लिम बांधवांनी देवाकडे प्रार्थनाही केली. तसेच प्रतिवर्षाप्रमाणे रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर गावातील ग्रामपंचायत सदस्य दीपक मोरे यांच्याकडून रमजान ईद निमित्त मुस्लिम समाज बांधवांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला गेला. यानिमित्त मुस्लिम बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. धार्मिक प्रवणी निर्माण झालेल्या साक्री तालुक्यातील इंदवे येथे कानबाई मातेच्या नवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा भाविकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. साक्री तालुक्यातील इंदवे हे गाव धार्मिक पर्वणी निर्माण झालेले गाव म्हणून ओळखले जाते. या गावात महापुरुषांच्या जयंत्या असो, पुण्यतिथी असो किंवा घरामधील कुठल्याही सदस्याचा वाढदिवस अथवा नवसाचा कार्यक्रम असला तरी धार्मिक कार्यक्रम साजरा करण्याचे आयोजन केले जात असते. त्यामुळेच या गावात वास्तव्यास असणाऱ्या प्रत्येक नागरिकामध्ये धार्मिकतेची गोडी निर्माण झालेली पाहावयास मिळत असते. याचाच भाग म्हणून इंदवे गावातीलच श्री प्रवीण गुलाबराव भदाणे यांचा सुपुत्र चिरंजीव प्रद्युम उर्फ शिव याच्या आयुष्यात खानदेश कुलस्वामिनी आई कानुबाई माता च्या कृपेने खानदेश कुलस्वामिनी आई कानुबाई मातेच्या कृपेने सुखसंपदा नांदो या निमित्ताने गावात भव्यदिव्य अशा नवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात कानुबाई मातेच्या गाण्यांचा जागरणाचा कार्यक्रम व सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याचा लाभ भाविक भक्तांनी उत्स्फूर्तपणे घेतला. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी.
आपल्या गावात कानबाई मातेचा नवसाचा कार्यक्रम कालपासून चालू होता. आज दिनांक 1/4/2025 रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम सकाळी 9:30 वाजेपासून चालू झालेला होता, तर सुरळीत चालू आहे. सर्वांनी इथं महाप्रसादांनीचा सर्वांनी लाभ घेतला आणि सर्व ग्रामस्थ हजर राहिले व अजून पण कार्यक्रम चालूच आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
रात्री 12 वाजेपर्यंत महिला वर्गाने पुरणपोळीचं.
काल रात्री 31/3/2025 रोजी रात्री 9 वाजेपासून महिला मंडळांनी जे सहकार्य केलेलं आहे ते 12 वाजेपर्यंत त्यांनी पुरणपोळ्या केला व अतिउत्साहाने नाचत गाचत सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. म्हणून सर्व महिला भगिनींचा मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
Dhule शहराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाने विळखा घातलेला आहे. महापालिकेकडे अतिक्रमण निर्मूलन पथक असूनही हे पथक करतंय काय, असा प्रश्न उपस्थित करत मनपाच्या आयुक्ता अमिता दगडे पाटील यांनी पुढील 2 महिने फक्त मिशन अतिक्रमण हटाव मोहीम असल्याचे सांगितले. Dhule शहरातील मनपा स्थायीच्या सभेत आयुक्ता श्रीमती अमिता दगडे पाटील या मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकावर बरसल्या. अगदी महापालिकेबाहेरच फेरीवाल्यांचे अतिक्रमण आहे, पथक नेमकं करतंय काय? त्यामुळे पुढील महिना 2 महिना शहरातील अतिक्रमणे काढा असे आदेशच मनपा आयुक्तांनी पथकाला दिले. त्याबरोबरच अजेंड्यावरील अतिक्रमण निर्मूलनासाठी लागलेल्या खर्चास मंजुरी देण्याच्या विषयाच्यावर आयुक्तांनी सुशी नाल्यावर अतिक्रमणाचा मुद्दा मांडला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या सूचनेनुसार नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुशी नाल्यावरील अतिक्रमण काढण्याचेच आदेश दिलेले आहे. त्यानुसार सुशी नाल्यावरील पूररेषेत व पूररेषेबाहेर किती अतिक्रमणे आहेत याची माहिती घ्यावी. महापालिकेच्या स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात आज दुपारी आयुक्ता तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे, उपायुक्ता शोभा बाविस्कर, हेमंत निकम, प्रभारी नगर सचिव मनोज वाघ आदींसह अधिकारी उपस्थित होते.
पाटील मॅडमनी तुम्ही लोकांनी केली कारवाई, पुन्हा जैसे ते परिस्थिती आहे.
काढलं ते आमदारांनी नोटीस
आणि आता ते जे खाऊवाले आहेत ते सगळे टॉवर गार्डन मध्ये ते घ्यायचे आहेत, तर त्यांची यादी झाली, तर तुम्ही बाकीचं सगळं केलं तर त्याचा पण एक विषय लावून घ्या ना तो पण.
नाही, काढून टाकले.
म्हणजे किती लोकांचं आहे विलिंगनेस आहे, समजा 10 आहेत तर ते 10 तिथं आतमध्ये होतील, बाकीचे काढून टाका. ते त्या रस्त्यावर त्या लोकांनी बसावं असं काही कुठे हे नाहीये. ते सोडून द्या. आता या रस्त्याची पार चाळण करून टाकली इकडच्या त्या साक्री रोडच्या पण, ती कधी लावणार आहे मोहीम तुम्ही?
मॅडम बोलले ना, पुढच्या हप्त्यात 14 एप्रिल नंतर.
हा, म्हणजे इकडचे सगळे हे आता ते धूळ जात असेल, घाण असेल म्हणून हे इकडे शिफ्ट झाले सगळे.
ते इकडे बस.
आणि ते कुठल्या त्या स्कूलचं ते कंपाऊंड चांगलं केले, त्याला खिळे बिळे मारून त्याची वाट लावून टाकली त्या कंपाऊंड वॉलची. ती कंपाऊंड वॉल आपली नाही, पण तो रस्ता पण PWDचा आहे, पण ते PWD वाल्यांना सांगून, त्या ट्रॅफिक वाल्यांना सांगून ते सगळं काढा. सो तो गुराळवाला काढा तिथला, तो रसवाला. तुम्हाला सांगितलं त्याला पुन्हा तुम्ही कनात लावून तिथं बसवलाय. काय म्हणजे काय काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट काय तुम्हाला लोकांचं सांगा बरं तुम्ही.
त्यांनी काढला गेला होता मॅडम, परत लावला ते बरं.
मग कोण तुम्हाला सांगितलं का राहू दे त्याला तिथे म्हणून?
नाही नाही, काढून गेलं.
हा बघा ना, ते ऊसाचं पाचट बिचट तिथंच फेकून दिलंय, बाकीचं सगळं. तुम्ही लोक दंड लावायला पाहिजे. कुठे आहे ते SI त्या भागातला? जाऊन बघा आता तिथे किती घाण आहे ते. तर महापालिकेचं इमर्जन्सी एक्झिट आहे तो दोन्ही बाजूने ब्लॉक करून टाकलाय. सांगून पण तुम्ही लोक कारवाया करत नाही, सांगून पण तुम्ही गोष्टी. मग आता तुमच्या सस्पेन्शनच्या एकेकाच्या ऑर्डर निघाल्यानंतर तुम्ही तिथं जाणार का काम करायला? आणि एवढंच प्रेम असेल त्या लोकांच्या बद्दल तर तुमच्या घराच्या समोर लावा, तुमच्या घराच्या समोर लावायला जागा द्या त्या लोकांना. हा, एकदा सांगितलं काढायचं म्हणजे काढायचं. त्याचा पत्रा काढला, पुन्हा त्याला अजून काहीतरी नवीन व्यवस्था केली, नुसतंच मशीन आणून ठेव, मग पुन्हा होम डिलिव्हरी कर असं सांगाल, पण तो पाहिजेच तिथे तुम्हाला सगळ्यांना. तुमचे काय इंटरेस्ट आहेत त्याच्यात? आ काय इंटरेस्ट आहेत मला सांगा, कळू दे एकदा मला तरी. एकदा काढा म्हणून सांगितलं की विषय संपला ना.
काढून गेला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कांद्याला अपेक्षित भाव. धुळ्यातील प्रताप नाना महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची तोबा गर्दी. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथील एक गोठ्याला भीषण आग, 7 पारड्यांचा जळून मृत्यू.
नेर येथे गारपीट व वादळी वाऱ्यासह पाऊस, शेती पिकांचं मोठं नुकसान. हनुमान जन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. शिक्षकांना नियुक्ती आदेशासह प्रलंबित वेतन द्यावे, अन्यथा काळे फासू आंदोलन करू, महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेचा इशारा. जितो महिला टीम धुळेच्या वतीने जागतिक नवकार महामंत्र दिवस होणार साजरा. नेर येथे रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना देण्यात आल्या शुभेच्छा. साक्री तालुक्यातील इंदवे गावात कानुबाई माता नवसाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. पुढील 2 महिने फक्त मिशन अतिक्रमण हटाव मोहीम, Dhule मनपाच्या आयुक्ता अमिता दगडे पाटील यांची माहिती. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.